तर काय सांगतो की इथं पाहिलं तर हे राजेशदादा विटेकर आमदार ह्यांचं गाव आहे. ह्या गावामध्ये पूर्ण पाहिलं तर पाणी घुसलंय, गावामध्ये घुसलंय किंवा इथलचे जे स्थानिकचे तुमचे शेतकरी वर्ग आहेत त्यांच्या शेतामध्ये पाणी घुसलं. ही शेत मला वाटतं तुमचंच आहे.
माझं शेत आहे स्वतः हे.
हो, काय सांगा काय?
हां, माझं इथं जवळपास सात एकर जमीन आहे सगळी आणि टोटल कापूस आहे आणि टोटल कापूस पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि हे यावर्षी तिसरी वेळ आहे पाणी येण्याची आणि घरामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. सध्या तर पायरीपर्यंत गेलेलंच आहे पाणी, आणखीन वरचा पुरवठा आहे म्हणून असं समजलं आहे, पण आल्याच्यानंतर घर देखील त्याच्यामध्ये जाणार आणि आमचं सर्व संसार उपयोगी साहित्य देखील जाईल. शेती तर गेलीच गेली, पण संसार उपयोगी साहित्य देखील जाण्याची शक्यता आहे. तरी
ब बरं मला एक बोलायचं की जे की तुमच्या गावचे जे राजेशदादा विटेकर आता सध्या पाहिलं तर आमदार आहेत, त्यांच्या कानावर ह्या गोष्टी गेल्यात का? त्यांना हे दृश्य दिसलंय का? ते आता मला वाटतं तुमच्या गावामध्ये राहतात का नाही का का सोनपेठ ह्या ठिकाणी राहतात?
नाही, आम आम
त्यांनी काही चक्कर मारली का इकडे, काय सांगा?
नाही, त्यांना स्वतः चक्कर नाही मारली, पण त्यांना प्रशासनचे, तहसीलचे कर्मचारी, ग्रामसेवक, तलाठी वगैरे आमच्या गावामध्ये ठाण मांडूनच आहे आहे ते तर असतंय लक्ष समजा.
बरं, तुम्ही एक शेतकऱ्याचं नेतृत्व, एक शेतकऱ्याचे नेते म्हणून तुम्ही आज स्वतः पॅन्टवर करून आणि शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावण्यासा लावण्यासाठी तुम्ही आज धाव घेतली, काय सांगा?
या ठिकाणी परिस्थिती फार गंभीर आहे. नाथसागरातून एक लाख वीस हजार क्युसेस पाणी सोडलं असं प्रशासन जाहीर करीत आहे, परंतु मुदगलच्या बंधाऱ्याची परिस्थिती खूप गंभीर आहे. आता मुदगलच्या बंधाऱ्यामध्ये आज सकाळी साडेचार वाजता तीन लाख वीस हजार क्युसेसनं पाणी नेले आहे. प्रशासन पाणी सोडलं एक लाख वीस हजार म्हणत आहे आणि मुदगलच्या बंधाऱ्यावर त्या ठिकाणी पाण्याचं अनालिसिस आणि कॅल्क्युलेट होत आहे, तर त्या ठिकाणी तीन लाख वीस हजार क्युसेस पाणी आता आलेलं आहे आणि की तीन लाख वीस हजार क्युसेसनं पाणी विसर्ग होत आहे. आणि आज बघत आहात आपण विटा या गावी विकासरावजी भोसले आहेत, या यांचा सर्व कापूस आठ एकर पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि ही सर्व परिस्थिती गावातल्या सर्व गोदाकाठच्या सर्व नागरिकांची आणि शेतकऱ्यांची हीच परिस्थिती आहे. शासनानं जी काही मदत केलेली आहे ऐंशी रुपये गुंठा आणि तीन हजार दोनशे रुपयाची मदत, ती या ठिकाणी कापसाच्या एका सोयाबीनच्या एका बॅगची आणि कापसाच्या एका बॅगची आणि खताची किंमत बी तेवढी म्हणजे होत नाही. मला या ठिकाणी शासनाला सांगायचं आहे, शासनानं पीक विम्याचे जे काही तीन ट्रिगल या ठिकाणी बदललेले आहेत ते तीन ट्रिगल या ठिकाणी त्याचा पुनर्विचार करावा आणि सरसकट या ठिकाणी पीक विम्याची तरतूद शंभर टक्के शेतकऱ्यांना लागू करावी. आजचं हे काही जे नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांना आपलं वर्षभराचं स्वप्न बघितलं होतं, कच्च्या पाच्याचं स्वप्न बघितलं होतं, ज्या कोण्या शेतकऱ्यांना आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी स्वप्न बघितलं होतं, ज्या कोणी शेतकऱ्यांना आपल्या मुलींच्या लग्नासाठी स्वप्न बघितलं होतं, ज्या काही शेतकऱ्यांना आपल्या प्रपंचाचं कच्च्या पच्च्याचं स्वप्न बघितलेलं होतं, ते स्वप्न या ठिकाणी पाण्याखाली पा, पा, शेताखाली पाणी गेल्यामुळे एका रात्रीमध्ये होत्याचं नव्हतं झालेलं आहे. माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे की हे हे जे काही शेतकऱ्यांचं चित्र आहे, हे शेतक शेतकऱ्यांचं चित्र बघत असताना डोळ्यातून शंभर टक्के अश्रू येणार आहेत. आणि हे समजलं मराठवाड्यातील आमच्या गोदाकाठच्या सर्व गावातील शेतकऱ्यांचं चित्र आहे. गावागावामध्ये पाणी शिरलं आहे, शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. आणि हे आज जी काही शासनाने तटबंदी मदत केलेली आहे त्या मदतीचा पुनर्विचार करावा. आणि या ठिकाणी जमिनी घासून गेलेल्या आहेत, पीक विम्याच्या संदर्भामध्ये पुनर्विचार करून शंभर टक्के पीक विमा या ठिकाणी लागू करावा, ही माझी या ठिकाणी कळकळीची शासनाला विनंती आहे. आणि हे दुःख मूर्तीय जन न देखे न देखवे डोळा येते कळवळा म्हणून या आज संपूर्ण शेतकऱ्याचं शेती पाण्यामध्ये गेलेलं आहे. आम्ही ज्या गावामध्ये आता उभं टाकलेलो आहोत ते विटा गाव आहे, ते सोनपेठ तालुक्यामध्ये गाव येत आहे आणि सोनपेठ तालुक्यामधलं गाव आहे. आणि या ठिकाणी या गावाची जर चित्र बघितलं आणि परिस्थिती बघितली तर नक्कीच संवेदनशील मनाच्या माणसाच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, शेतकरी आज उद्ध्वस्त झालेला आहे. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आम्ही उभं टाकलो त्या शेतकऱ्याचं शेतामध्येच घर आहे, घरामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. बॅकवॉटरचं मुदगलच्या बंधाऱ्याचं बॅकवॉटरचं पाणी सर्व गंगथडीच्या शेतामध्ये घुसलेलं आहे आणि ही परिस्थिती न देखवण्यासारखी आहे. तरी मायबाप सरकारला माझी या ठिकाणी विनंती आहे की शासनाने या ठिकाणी जी काही मदत शेतकऱ्याला दिली आहे त्याचा पुनर्विचार करावा. आणि या ठिकाणी जे उद्ध्वस्त शेतकरी झालेला आहे त्या उद्ध्वस्त शेतकऱ्याला या ठिकाणी चाहे महाराष्ट्रावर किती कोटी लाख कोटीचं कर्ज झालं तरी चालेल, परंतु शेतकऱ्याला या ठिकाणी उद्ध्वस्त होताना शासनाने पाहून ही मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो.
पाहू शकता की आता सर्वत्र पाहिलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर परभणी जिल्ह्यामध्ये आज विटा गावची जी परिस्थिती पाहिली तर पूर्ण गाव पुरामध्ये गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे शेत इथलचे शेतकरी आहेत, शेतकरी पण त्रस्त झालेले आहेत. एवढं म्हणजे मातीमोल जे पीक आहे ते पाण्यामध्येच गेलेलं आहे. तर खरंच पाहू शकता की हे जे आपल्याला कापूस दिसतंय हे कापूस पूर्ण पाण्यामध्ये गेला आहे. खरंच ह्या कापसाला नंतर उपजारा येईन का नाही, कितीतरी कर्ज कर्जबाजारी झालेला शेतकरी, त्या शेतकऱ्याची व्यथा जर मांडायचं म्हणलं तर खूप शेतकऱ्याची वेगळी व्यथा आहे. शेतकरी हा देशाचा पोशिंदा असं म्हटलं जातंय. शेतकऱ्यावर जर ही वेळ येत असेल तर निश्चितच ह्या राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यांनी ह्या ह्याकडे लक्ष द्यावं आणि शेतकऱ्याला आहे ना काय मदत करावी असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी महादेव नरवटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज विटा.